गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे कोल्हापूरला. साधारणतः असे दिसतोय आपण काहीतरी निघायच्या आधी. एक नवीन गाडी आहे, which is Duke 200. तर आपण ही घेऊन जाणार आहे आजच्या दिवशी. कपडा कुणाचा ढापायचा तो विचारच असतो दरवेळी.
देखो, जब तक आप लोग इस मेंटालिटी से बाहर नहीं आओगे ना, आप लोगों ने जिंदगी में आगे नहीं बढ़ना।
येत राहते. तर आता ही राईड यानंतर सगळ्यात भारी राईड होणार आहे मित्रांनो, जी की हैदराबादची राईड असेल. आणि हा पूर्ण ब्लॉग मी ट्राय करेल मराठीत करण्याचा, कारण की असं आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आपली मेजॉरिटी म्हणजे जी 75 लोकांची ऑडियन्स आहे ती मराठीच आहे. पाणी मारणे असेल तर अशा प्रकारे वॉशिंग तर चालू आहे. सेक्सी. तर वॉशिंग नंतर गाडी काहीतरी अशी दिसत आहे आणि लूप करायला सांगितलेलं आहे, तर तो लूप करून घेऊ आणि लगेच निघू, कारण की सूर्यदेव प्रसन्न झालेले आहे. तर तुम्हा सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त खूप साऱ्या शुभेच्छा.
ये है आम जिंदगी, ये है मेंटोस जिंदगी.
ब्रेक मारायला लावू. ये भी हां, पाळतोय पाळतोय मी सिग्नल पाळतोय, don't worry.
अच्छा, हमको सिखा रिया है.
तर एक वर्ष तर झाला, म्हणजे त्याच्या आधी तर मला 6-7 वर्ष झाले होते. आणि रिझन हेच होतं की माझ्या ताईचं एंगेजमेंट होतं आणि मी गेलो होतो. तेव्हा मला सगळ्यांनी असा बडवला होता ना, काय सांगू तुम्हाला, की आपण महाबळेश्वर गेलो तोच रूट होता, आपण कोल्हापूर गेलो तोच रूट होता, गोवा गेलो हाच रूट होता. रस्ता एकच आहे, नुसती जोड टाकली एकाच रस्त्यावर. पण काळजी नसावी मित्रांनो, काळजी नसावी. आणि हा ब्लॉग पण मी ट्राय करेल की जेवढ्या लवकर टाकता येईल, लवकर म्हणजे आजच जाऊन आजच एडिट करून
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
Day 1 of Kolhapur ride असं टाकून थंबनेल बनवतो आणि टाकून देतो. तर पेट्रोल टाकतो आणि मग तुम्हाला परत भेटतो 1 किलोमीटर नंतर भेटतो. पण हा व्ह्यू गाईज मला लय आवडतो, I don't know why. पण कधीही बघा रे, हिरवा असेल तेव्हा बघा, असं आता उन्हाळ्यात चालू होईल तेव्हा बघा, पण खतरनाक आहे. हा जेव्हापासून मी चाललोय हा. बराच वेळ झालेला पाण्याची बाटली शोधत होतो, पण आता इथं दुकानं दिसत आहेत तर पाण्याची बाटली घेऊया आणि बघूया पुढे काय करायचं ते. आता साधारणतः प्लॅन असा आहे की साताऱ्यात जाऊन थांबूया आणि मग पुढचं प्लॅनिंग करूया. तो गाईज नमस्कार. तर आता आपण खंडाळ्यात पोचलोय. तर थोडं थांबलो होतो, पाणी बिणी पिलं, 1-2 मिनटं थांबूया, I site ठीक करून घ्यायची थोडी रेस्ट, आणि मग परत प्रवास सुरू. घाटातला प्रवास चालू होईल. सो तुम्हाला मी घाटातला प्रवास दाखवू इच्छितो. जर तुम्हाला आवडला तर बघा, नाही तर स्किप करा. Let's go. हेल्मेटचं थोडं सेटिंग लेफ्ट राईट झालं होतं ते.
हे व्हॉट्सअप गाईज, आता आपण वेळूमध्ये पोचलेलो आहे. तर मी आता काय करतो, सरळ साताऱ्याच्या जवळपास कुठे आलो तर आपण शूट करूया, कारण की आता इन जनरल हा रूट तर सेमच आहे, त्यामुळे जास्त काही शूट करत नाही. तर साताऱ्यात भेटूया आपण. चल ओके. तर आता आपण साताऱ्यात आलो आहे. लास्ट टाईम पण आपण इथंच खाल्लं होतं. आता आपण व्हिडिओची क्वालिटी थोडी डाऊन होईल, कारण की हा दुसऱ्या फोनमध्ये शूट करतोय, कारण की आयफोन चार्जिंगला लावलेला आहे. आणि आपण खातोय इथं मसाला द डोसा. चलो भेटतो, नाश्ता करतो आणि मग चालू करतो. तेव्हा एक नवीन अँगल सोबत दाखवतो. आवडला तर नक्की लाईक करा.
तर आता मसाला डोसा खाऊन झालेला आहे, साताऱ्यातनं निघूया आता. साधारणतः अजून 2 तासभर लागतील आपल्याला पोचायला. आणि हा नवीन अँगल कसा वाटतोय ते पण कळवा, कारण की मीटर माउंटला लावलेलं आहे हे. जर चांगलं वाटलं तर आपण ठेवू, नाही तर काढून टाकू, काही हरकत नाही. आणि मग आता भेटूया पुढे, थांबलो तर, नाहीतर मग सरळ लोकेशनला जाऊनच थांबूया आपण.
ऑलमोस्ट there. गाडी कडक जाते खरं, काय पण बोला, इज्जत आहे गाडीला, इज्जत आहे त्या. पण I miss my R15. But जसं जवळ पोचू तसं माउंट करू, रिॲक्शन घेऊ लोकांचे आणि तुम्हाला दाखवूया. तोपर्यंत बाय बाय. हा मंडप दिसतोय आपल्याला, तिथे आपल्या बहिणीचा आज हळद आहे आणि ह्या बंगल्यात आपल्याला जायचं. हां, नमस्कार नमस्कार. सगळं रेकॉर्ड करायला मारू शकत नाही आता तुम्ही, आता तुम्ही.
वेळ आलास म्हणून.
येस. तर आता पोचलोय आपण, तर सगळ्यांना भेटूया, काय म्हणतात बघूया आणि then मग पुढचा पार्ट शूट करूया. जर जमलं तर हा ब्लॉग आपण आजच टाकणार आहे. आज टाकलं, आज म्हणजे आज एडिट होईल, उद्या जाईल. लई प्रँक होऊ नका तुम्ही लोक. आणि अगेन पूर्ण सेटअप वगैरे ठेवला इथं. आता लॅपटॉप उघडून थोडं काम करूया आणि मग खाली जाऊया.